शेखर धनगर, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती तळोदा. तळोदा तालुक्यात ईगल लाईव्हलीहूड फाउंडेशन आणि प्रोटियन यांच्या सहकार्याने तालुक्यातील चौवेचाळीस शाळांमधील जवळजवळ एक हजार मुलींना शिष्यवृत्ती देण्याचं प्रयोजन आहे आणि या माध्यमातून या मुलींच्या शिक्षणा शिक्षणाला प्रेरित करणे, या मुलींना काही मूलभूत सुविधा पुरवणे, पुस्तकं घेणे किंवा छोट्या छोट्या शैक्षणिक साहित्य घेणे या बाबींची मदत होणार आहे. आणि यामुळे मुलींना आर्थिक मदत तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर शाळेत येण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे आणि पालकांना सुद्धा यासाठी प्रेरणा मिळणार आहे. म्हणून शिक्षण विभाग पंचायत समिती तळोदाच्या वतीने ईगल लाईव्हलीहूड फाउंडेशन आणि प्रोटीएन यांचे आम्ही विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राचार्य अमरदीप अरुणकुमार महाजन, प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन शैक्षणिक संकुल, न्यू हायस्कूल तळोदा, जिल्हा नंदुरबार येथे कार्यरत आहे. ईगल लाईव्हलीहूड फाउंडेशन तसेच प्रोटीनच्या माध्यमाने आमच्या शाळेमध्ये स्टेम लॅबची स्थापना झाली. सर्वप्रथम मी ईगल लाईव्हलीहूड फाउंडेशन आणि प्रोटीन यांच्या सर्व पदाधिकारी यांना आभार मानतो की त्यांनी आमच्या शाळेची निवड केली आणि आमच्या शाळेतील विज्ञान तसेच गणिताचे शिक्षकांना त्यांनी प्रशिक्षण देत आमच्या विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन तंत्रस्नेही बनत नवीन तंत्रज्ञानामध्ये त्यांचा सहभाग घेण्यासाठी त्यांना एक संधी दिली. त्याचप्रमाणे आशाये या प्रोजेक्टच्या अंतर्गत मुलींसाठी आकार ही शिष्यवृत्ती देखील त्यांनी आमच्या शाळेपासूनच सुरू केली. त्याबद्दलही त्यांचे खूप खूप आभार. आमची शाळा व आमच्या होतकरू मुलींना निवड केल्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. ईगल लाईव्हलीहूड फाउंडेशन त्याचप्रमाणे प्रोटीन यांचे असेच आम्हाला पुढे देखील सहकार्य लाभत राहील अशी अपेक्षा करतो आणि त्यांच्या निवडीबद्दल आम्ही पात्र आहोत हे वेळोवेळी आम्ही, आमची टीम व आमची मुलं, त्यांना मार्गदर्शन करणारे पालक याला आम्ही सिद्ध करून दाखवू असे मी ग्वाही देतो. धन्यवाद.